हॅलो, आज आपण बोलूया जी पहिली मॅच आपण जिंकलो T20 सिरीजमध्ये साऊथ आफ्रिकेविरुद्ध. मला वाटतं अक्षरशः डॉमिनेट केलं आहे आपण आणि असंच काही डॉमिनेशनची अपेक्षा मी ODI सिरीजमध्ये ठेवली होती, बट असो, आज T20 सिरीजचा पहिला मॅच होता, आपण जिंकलो, 101 रनांनी जिंकलो. प्युअर डॉमिनन्स होतं, म्हणजे एकतर्फी मॅच झाली ती. साऊथ आफ्रिका कुठेच नव्हती मला वाटतं बॅटिंगमध्ये तर कुठेच नव्हती. जसं मी थंबनेल लिहिलं, हार्दिक पांड्याचा विषयच भारी. HardikPandya मुळात हा व्यक्तिमत्वच भारी आहे त्याचं, त्याचा विषयच भारी आहे. बोलूयात पहिल्यापासून. टॉस झाला, ॲज युजल टॉस आपण हरलो. साऊथ आफ्रिकेने बॉलिंग सिलेक्ट केली, बॅटिंग आपली होती. अपेक्षा होती मला एक धडाकेबाज सुरुवात होईल, कारण शुभमन गिलचं कमबॅक झालेलं होतं. तसं शुभमन गिल T20मध्ये खेळावं अशी माझी अपेक्षा तर नाही आहे, इच्छा पण नाही आहे, कारण तो वन डेचा आणि टेस्टचा एक चांगला प्लेअर. T20मध्ये तसं त्याने आजपर्यंत काही एखाद दुसरं परफॉर्मन्स सोडलं तर बाकी अजून काही असं विशेष खेळलेलं नाही आहे. But let's see, direct vice captain बनवलं आहे आम्ही त्याला. यशस्वी जयस्वाल आणि संजू सॅमसन या दोघांना बाजूला ठेवून शुभमन गिलला आम्ही घेतलं आहे आणि ते पण व्हाईस कॅप्टन डायरेक्ट. माहीत नाही याच्या मागे काय प्लॅन होता. असो, आज काही विशेष केलं नाही. पहिला जो चौका मारला तो पण काही कन्व्हिन्सिंगली मला वाटला नाही. दुसऱ्या बॉलला स्टेप आउट करून मारायला गेला, आउट झाला. मला वाटतं तो थोडा स्लो बॉल आला होता. असं वाटत होतं की आज त्यांनी ठरवलं होतं की 250 रन करायची आहेत आज TeamIndia ला. पिच तसं नव्हतं, आउट झाला दुसऱ्या बॉलला. अभिषेक शर्मा चांगला खेळला, 12 बॉल 17 रन, तो तसा नाही खेळला आणि बॉल दिसत पण होता. एक बॉल जो त्याला इथे लागला रिपमध्ये, ते तिथे मला वाटलं की नाही, पिच थोडंसं डिफिकल्ट आहे इनिशियल स्टेजवरती. SuryakumarYadav आला. सूर्यकुमार यादवसाठी माझी फक्त एकच विनंती आहे की जोपर्यंत इंडिया जिंकते ना तोपर्यंत कोणी काही बोलणार नाही, म्हणजे मी तरी काही बोलणार नाही. जे IndianCricket चे जे फॅन आहेत ते बोलणार नाहीत, पण जे हेटर्स आहेत ना ते बोलणार, कारण सूर्यकुमार यादवचा परफॉर्मन्स तसा आलेला नाही. SuryakumarYadav जिंकतोय ॲज अ कॅप्टन, पण SuryakumarYadav फ्लॉप जातोय ॲज अ बॅट्समन. माहीत नाही आज पण मिड विकेट त्याचा जो फेवरेट शॉट आहे तिकडे एक 4 मारला, 6 मारला. मला तसं मार्को यान्सनची जी ओव्हर डॉट गेलती, पूर्ण 5 बॉल डॉट गेलते आणि शेवटच्या बॉलला सिंगल काढून स्ट्राईक चेंज केलती. तेव्हा मला असं वाटलं की आज SuryakumarYadav स्ट्रगल करणार, कारण 5 बॉल T20मध्ये SuryakumarYadav डॉट जाईल, ते पण पॉवर प्लेमध्ये खूप कमी होतं. बट जे चालू आहे मागच्या एक 15-20 मॅचेसपासून त्याचा स्ट्रगल कंटिन्यू आज पण होता. फ्लॉप इनिंग आहे, 11 बॉल 12 रन, काय म्हणणार माहीत नाही.
त्याच्यानंतर TilakVarma आला. तिलक वर्माने 26 रन काढले, 26-27 रन काढले, लेस दॅन 100चा स्ट्राईक रेट. आता त्याला काय म्हणणार माहीत नाही, कारण 2 विकेटा गेल्या होत्या. तिकडून अभिषेक शर्मा पण स्ट्रगल करत होता, तो आउट झाला. त्याच्यानंतर अक्षर पटेलसोबत तिलक वर्माने एक चांगली पार्टनरशिप केली, बट स्ट्राईक रेट कमी होता. माहीत नाही त्याला कसं आपण जस्टिफाय करणार, बट TilakVarma तर सध्या नवीन आहे, नवीन नाही म्हणता येणार, बट लर्निंग फेजमध्ये म्हणू शकतो त्याला आपण. अपेक्षा खूप काही आहे, याच्यापेक्षा चांगली अपेक्षा तिलक वर्माकडून आहे, वो पुढच्या मॅचमध्ये करेल. अक्षर पटेल आला, चांगली बॅटिंग केली, त्यांनी एक प्रेशर ॲब्झॉर्ब केलंच केलं, त्यासोबत एक रन रेट पण चालू ठेवला, 6, 7, 7.5, 8पर्यंत करत होता, तो त्यांनी कंटिन्यू ठेवला. त्याच्यानंतर HardikPandya आला. HardikPandya जसं मी म्हटलं थंबनेलमध्ये विषयच भारी आहे, भाऊचा विषयच हार्ड आहे. आणि हार्दिक पांड्याचं एक ते वैशिष्ट्य आहे, जेव्हा तो फॉर्ममध्ये असतो, जेव्हा तो म्हणजे खेळत असतो ना त्याच्या लयमध्ये, तेव्हा एक पूर्ण टीम बाजूला आणि हार्दिक पांड्याचा परफॉर्मन्स बाजूला होऊन जातो. असं त्यांनी बॉलिंगमध्ये पण कमाल केली. सिक्स जे त्यांनी मारले, मला वाटतं केशव महाराजला जो सिक्स मारला तिथं मला असं वाटलं की नाही आज हा पॉझिटिव्ह अप्रोचमध्ये आणि अटॅकिंग शॉट्स खेळणार आहे, आणि तेच केलं त्यांनी. 59 रन काढले, ऑलमोस्ट 200चा स्ट्राईक रेट आहे. तिथे त्या इनिंगमुळे भारताला एक चांगलं सपोर्ट भेटला, कुशन भेटला. जे आपण 170चा पल्ला जो गाठला आहे तो फक्त आणि फक्त हार्दिक पांड्याच्या त्या इनिंगमुळे, कारण आधीचे जे प्लेअर होते ते ऑलमोस्ट 100च्या स्ट्राईक रेटने खेळत होते, काही तर 100पेक्षा पण कमी खेळल्यात. शिवम दुबे मला वाटतं थोडासा एक ऑड डे म्हणू शकतो, पण चांगला प्लेअर आहे, पुढच्या मॅचमध्ये अजून चांगला करेल अशी अपेक्षा आहे. जितेश शर्माने एक सिक्स मारला जो स्क्वेअर लेगवरून बेस्ट होता, त्याचा तो फेवरेट शॉट आहे, शफल करून इकडं मारतो. हार्दिक पांड्याने पण एक चांगला फिनिशिंग टच दिला. 170+ मला वाटतं ह्या पिचवरती इनफ होतं जी आपली बॉलिंग आहे. जसं मी फर्स्ट मॅचच्या प्रिव्ह्यूमध्ये पण म्हणलो होतो की आपल्याला 3 स्पेशलिस्ट बॉलर पाहिजे. अर्शदीप आला, पहिल्याच ओव्हरमध्ये क्विंटन डिकॉकला आउट केलं. अवे स्विंगर बॉल जो अर्शदीपचा फेवरेट आहे लेफ्ट हँडेडसाठी, आज पण त्यांनी ते प्रूफ केलं. मार्क्रम होता, मार्क्रम मला वाटलं थोडंसं टिकला तर मॅच काही चांगला होऊ शकतो, बट तसं झालं नाही. स्टब्स आला, स्टबला पण अर्शदीपने आउट केलं, मार्क्रमला अक्षर पटेलने बोल्ड केलं. त्याच्यानंतर मला वाटलं काही विशेष असं राहिलं नाही, कारण वरुण चक्रवर्तीची मिस्ट्री जी आहे ती मार्को यान्सन झालं, डिवॉल्ड ब्रेविस झालं, यांना थोडंसं आउट ऑफ सिलेबस आहे, त्यांच्यासाठी बाउन्सरच म्हणू शकतो आपण, आणि तसंच झालं. डिवॉल्ड ब्रेविसकडून मला थोडीशी अपेक्षा होती की हा चांगला एक एंटरटेन करेल, पण त्यांनी आउट होण्यासाठी पण कोणता बॉलर सिलेक्ट केला, JaspritBumrah. JaspritBumrah हा अगेन कॉंग्रॅच्युलेशन फॉर JaspritBumrah, कारण त्यांनी तो भारताचा <clears throat> असा प्लेअर झाला त्या लिस्टमध्ये आला आहे की जो वन डे, T20 आणि टेस्ट या तिन्ही फॉर्मॅटमध्ये 100 विकेट्स घेतले आहेत. ओव्हरऑल तो फिफ्थ आहे, म्हणजे पूर्ण तिन्ही फॉर्मॅटमध्ये 100 विकेट्स करणारा. भारताकडून पण त्याला खूप खूप शुभेच्छा आणि अशीच इच्छा आहे की त्यांनी हा जो फॉर्म आहे तो कंटिन्यू करावा 2026च्या T20 world कपमध्ये. त्यानंतर डिवॉल्ड ब्रेविस आउट झाल्यानंतर नव्हतंच कोणी. ॲक्च्युली साऊथ आफ्रिकेच्या बॅटिंग इनिंग जी झाली त्याच्यामध्ये बोलण्यासारखं काहीच नव्हतं. कौतुक आपण आपल्या बॉलिंगचं करू शकतो की ज्यांनी 73-74 रनात ऑल आउट करून टाकलं आणि पॉवर प्लेमध्येच मला वाटतं अर्ध्याच्या वर त्यांचा जो खेळ होता तो संपला होता. कारण आज मला असं वाटतं की ते 4 स्पेशलिस्ट बॉलरनी खेळत होते साऊथ आफ्रिका, जे की मला थोडंसं कन्फ्युजिंग वाटलं, कारण आपण 8 नंबरपर्यंत बॅटिंग ठेवली होती आणि 7 नंबरपर्यंतच ठेवली होती, जी वन डेमध्ये ऑलमोस्ट 8 नंबरपर्यंत होती साऊथ आफ्रिकेची. कॉर्बिन बॉश जो होता तो आज मिसिंग होता, नव्हता तो. ठीक आहे, 5 मॅचची सिरीज आहे, कदाचित ते पण एक्सपेरिमेंट करत असतील, जसं आमचा गौतम गंभीर करतो फ्लेक्झिबिलिटीच्या एक्सपेरिमेंटमुळे की बाबा हा तिसऱ्या नंबर, हा चौथ्या नंबरवर. बट आज मॅच जी होती ती डॉमिनेट केली आपण, पण काही प्रश्न आहेत की जे झाकले जातात, काही प्रॉब्लेम आहेत ते झाकले जातात. अभिषेक शर्माने पास्टमध्ये ते जे प्रॉब्लेम आहेत ते झाकले होते कारण तो खेळला तसा होता. आज हार्दिक पांड्याने गेलं, क्वेश्चन तेच आहेत. शुभमन गिलला अजून किती मॅच पाहिजे? सूर्यकुमार यादवला मी जसं सांगितलं होतं की ॲज अ बॅट्समन त्याला परफॉर्म करावं लागेल, नाहीतर खूप डिफिकल्ट जाणार. मी सूर्यकुमार यादवचा पर्सनली फॅन आहे आणि माझी इच्छा आहे की त्याच्यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओ बनावं, त्याच्यामध्ये सांगावं की तो कुठे लॅक करतोय. Let's see, बघूयात. दुसरी मॅच 11 तारखेलाच आहे, ती पण आपण अशीच जिंकूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.